नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आहे चंद्रग्रहण. बऱ्याच लोकांना शंका असतात, चंद्रग्रहण म्हणजे काय किंवा या चंद्रग्रहणाच्या मागची परंपरा काय आहे, विज्ञान काय आहे, यामध्ये काही गोष्टी पाळायला सांगितल्या जातात, त्या खरोखरच पाळायच्या असतात का? ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या शंका नक्कीच दूर होतील. आता बघूया चंद्रग्रहण म्हणजे काय. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात तेव्हा चंद्रग्रहण होतं, ज्यामुळे चंद्र हा पृथ्वीच्या सावलीमध्ये जातो. पूर्ण चंद्रग्रहणामध्ये संपूर्ण चंद्र पृथ्वीच्या सावलीच्या सर्वात गडद भागात येतो, ज्याला उंबरा म्हणतात. जेव्हा चंद्र उंबरामध्ये असतो तेव्हा तो लाल नारंगी दिसतो. या घटनेमुळे चंद्रग्रहणाला कधीकधी ब्लड मून असं संबोधलं जातं. वैज्ञानिक संशोधनातून चंद्रग्रहणाचे मानवी आरोग्यावर होणारे कोणतेही थेट प्रतिकूल परिणाम सिद्ध झालेले नाहीत. बहुतेक जाणवलेले परिणाम प्रत्यक्ष शारीरिक बदलांपेक्षा मानसिक प्रभावामुळे किंवा दिनचर्येतील बदलांमुळे होतात. आता चंद्रग्रहणामागची परंपरा आणि विज्ञान काय आहे ते बघूया. आपल्या परंपरेनुसार ग्रहणाच्या वेळी खाणं टाळावं, पाणीही पिऊ नये असं सांगितलं जातं. यामागं काय कारण आहे बरं? पूर्वीच्या काळामध्ये ग्रहणाच्या वेळी अंधार असायचा, विजेचं युग नव्हतं, त्यामुळे अन्न खराब होण्याची शक्यता होती. तसेच त्यावेळेला निसर्गामध्ये सूक्ष्म बदल होतात असं मानलं जायचं, म्हणून उपवास ठेवला जायचा, ज्यामुळे पचनसंस्थेला विश्रांती मिळते. पण आजच्या काळामध्ये हे अंधश्रद्धा न मानता वैज्ञानिक दृष्टीने विचार करायला हवा. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर हलका आहार घ्या, फळं, सूप आणि गरम पाणी. गर्भवती महिलांसाठी या चंद्रग्रहणामध्ये कोणती काळजी घ्यावी ते बघूया. गर्भवती महिलांसाठी परंपरेनुसार सांगितलं जातं की ग्रहणाच्या वेळी बाहेर जाऊ नये. त्यामागे कारण मानसिक शांतता आणि सुरक्षितता आहे. गर्भधारणेदरम्यान जास्त भीती किंवा चिंता टाळावी म्हणून हे सांगितलं गेलं. तर काय करावं? तर शांत वातावरणामध्ये विश्रांती घ्यावी, सकारात्मक संगीत ऐकावं किंवा मंत्र ऐकावेत, ध्यान करावं. बाळासाठी हे खूप चांगलं असतं. काय टाळावं बरं यामध्ये? नकारात्मक विचार, भीती आणि अनावश्यक कामं या काळामध्ये टाळावीत. ग्रहणानंतर आरोग्याची काळजी कशी घ्यायची? तर गरम पाणी प्या, त्यामुळे शरीर स्वच्छ राहतं. आल्याचा काढा किंवा लिंबू पाणी घ्या, त्यामुळे पचन सुधारतं. हलकी योगासनं शक्य असतील तर करा. वज्रासन, श्वसनक्रिया करू शकता आणि आंघोळ करून ताजेतवानं व्हा, यामुळे मानसिक शांती तुम्हाला मिळेल. या ग्रहणामागचं मिथक आणि सत्य काय आहे ते बघूया.
ग्रहणाच्या वेळी अन्न खाल्लं तर आजार होतो हे मिथक आहे, तर योग्य प्रकारे शिजवलेलं आणि झाकलेलं अन्न सुरक्षित असतं हे सत्य आहे. दुसरं मिथक काय, तर गर्भवतीने चाकू वापरू नये. सत्य कारण यामागचं हे आहे की सुरक्षिततेसाठी धारदार वस्तूपासून दूर राहणं योग्य आहे. तर मित्रांनो, ग्रहण हा नैसर्गिक बदल आहे. भीती न बाळगता योग्य काळजी घ्या आणि आरोग्य जपा. अशा आणखी महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.